कोल्हापूर राधानगरी राज्य महामार्गावरील वाहतूक पूर्वपदावर. कोल्हापूर राधानगरी राज्य मार्गावर करवीर तालुक्यातील हळदी कोथळी दरम्यान पुराचं पाणी आल्याने गेली चार दिवस वाहतूक ठप्प झाली होती. पावसाचा जोर कमी झाल्यानं सोमवारी रात्री रस्त्यावरील पाणी उतरलं असून गेली चार दिवस बंद असलेली वाहतूक बावन्न तासानंतर पूर्वपदावर सुरळीत सुरू झाली. गेली दहा अकरा दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यासह भोगावती नदीला महापूर आला होता. राधानगरी धरणाचे पाचही दरवाजे उघडल्याने भोगावती नदीमध्ये पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू होता. त्यामुळे गुरुवारपासून पाणी पातळीत वाढ झाली होती. शुक्रवारी दुपारी कोथळी ते हळदी दरम्यान कोल्हापूर राधानगरी या महामार्गावर पाणी आल्यानं शुक्रवारपासून या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. कोकणातून येणारी वाहतूक परिते शेळेवाडी मार्गे कोल्हापूर गारगोटी रोडला जोडण्यात आली होती. तसेच कोल्हापूरहून कोकणाकडे जाणारी वाहतूक वाशी नाका कळंबा गारगोटी रोडला जोडण्यात आली होती. रविवार धरण क्षेत्रामध्ये रविवारपासून पावसाचा जोर कमी झाल्यानं पाणी उतरण्यास सुरुवात झाली. सोमवारी रात्री संपूर्ण रस्त्यावरील पुराचं पाणी उतरल्यानं कोल्हापूर राधानगरी राज्य महामार्ग वाहतूक सुरळीत झाली. भोगावती महाविद्यालयासह इतर शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची अडचण दूर झाली. तसेच हळदी येथील बाजारपेठेतील दुकानातील पाणी उतरल्यानं दुकानदार साफसफाई करण्यामध्ये व्यस्त झाले असून नव्यानं आपला व्यवसाय उभारण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. या महापुरामुळे झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी व्यापाऱ्यांमधून मागणी होत आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.